वतीने सर्वांना प्रथम शुभेच्छा.
येऊन सांगा तरी पण माझ्याकडे.
मी सरपंचाच्या वतीनं आताच रमेश भाऊ शिंदे यांनी जे विविध ठराव मांडले मांडले जवळपास ते दहा मुद्दे होते, परंतु त्यामध्ये थोडं आपल्याला काही गोष्टीचं थोडी सवलत पाहिजे. कारण काय आहे, ज्यावेळेस ग्रामपंचायतचा ठराव होतो त्याला गॅजेट प्राप्त होतं. या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी त्यांनी सांगितले की पन्नास हजार रुपयाचा दंड आहे, परंतु आपण शेतकरी वर्गातले ग्रामीणचे लोक आहे, काही वेळेस एखादं झाड आंब्याचं हो, एखादं बांधाऱ्यावर हो, ते जळालेलं असतं, जळालेल्या अवस्थेमध्ये, आणि त्या झाडाखाली काही वेळेस ते तोडावं लागतं. आणि दुसरा एक मुद्दा आहे की एखादं झाड असलं शेतीमध्ये त्याच्या खाली सुद्धा पीक येत नाही.